लोकसभेचा निकाल लागण्यास अवघा काही तास शिल्लक असताना एक्झिट पोलमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके हे आघाडीवर दाखवले आहेत, तर महायुतीमधील भाजपचे उमेदवार खासदार सुजय विखे पिछाडीवर दाखवले गेले. एक्झिट पोलच्या या अंदाजानंतर नगर भाजपमध्ये सन्नाटा पसरला आहे. मात्र याबाबत कोणीही पुढे येऊन प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. मंत्री राधाकृष्ण विखे पुढे येत सुजय विखे यांच्या विजयाचे दावे करत आहेत. यामुळे विखे यंत्रणा नगरमध्ये एकटी पडल्याचे सध्याचे चित्र आहे. साहजिकच विखे परिवार सुजय विखे यांच्यासाठी विजयाबाबत अस्वस्थ आहे. एकादशीच्या निमित्ताने महसूल मंत्री राधाकृष्ण विखे हे परिवारासह सकाळीच पंढरपुरात दाखल झाले. विखे परिवार विठ्ठल रुक्मिणी चरणी लीन झाला. सुजय विखे यांच्या विजयासाठी यावेळी त्यांनी साकडे घातले. लोकसभेच्या निकालाबाबत 2 दिवसापूर्वीच विविध एक्झिट पोलकडून अंदाज वर्तवण्यात येत आहेत. मात्र यात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके हे आघाडीवर दाखवले आहेत, तर महायुतीमधील भाजपचे उमेदवार खासदार सुजय विखे पिछाडीवर दाखवले गेले. एक्झिट पोलच्या या अंदाजानंतर विखे परिवाराचे देखील चांगलीच घालमेल वाढली आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विजयासाठी विखे परिवार सोमवारी सकाळीच पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी चरणी लीन झाले. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनता महायुतीसोबत आहे, त्यामुळे सुजय विखे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. नगर जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही जागा निवडून येतील. राज्यात महायुतीला 40 पेक्षा अधिक जास्त जागा मिळतील. देशातील जनतेने नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा निर्णय घेतला आहे, असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर व्यक्त केला. तसेच राज्यातील दुष्काळाची धग कमी होऊन पाऊस पाणी भरपूर पडू दे असे साकडे विठुरायाला घातले. तत्पूर्वी आज युटोपियन कारखान्याचे चेअरमन उमेश परिचारक यांनी देखील विखे पाटील यांचे स्वागत केले आहे आणि ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.